नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सौर फवारणी योजना यंत्र म्हणजेच की सोलार ऑपरेटेड स्प्रेयर योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, ज्यामध्ये सौर ऊर्जेवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी अनुदान दिले जाणार आहे. एका वेबसाईटनुसार या योजनेत शेतकऱ्यांना शंभर टक्केपर्यंत अनुदान मिळू शकणार आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना वीज नसतानाही फवारणी करणे सोपे जाणार आहे. म्हणजेच की सौर फवारणी यंत्रासाठी सरकारकडून आर्थिक सहाय्य अनुदान मिळणार आहे. अर्ज करण्याची पद्धती महाडीबीटी पोर्टलवर किंवा शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करणार येणार आहे. यासाठी जे कागदपत्र लागणार आहे आपण ते बघणार आहोत. आता अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँकेचे पासबुक, जमिनीचं कागदपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागणार आहे. व याचे फायदे काय काय आपण ते बघणार आहोत. शेतकऱ्यांना कमी खर्चात फवारणी करणे शक्य होणार आहे. सौर ऊर्जा वापरल्यामुळे पर्यावरणाची काळजी घेतली जाणार आहे. वीज नसतानाही फवारणी करता येणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे वाढते उत्पन्न, उत्पादन आणि खर्च कमी होणार आहे. धन्यवाद.